फाशी द्या खटला ट्रॅक कोर्टात चालवा अशा घोषणा विद्यार्थ्यांकडून देण्यात आल्या या मोर्चात मेडिकल कॉलेज व नर्सिंग कॉलेजचे मिळून जवळपास पाचशे विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला अमानुष अत्याचार करणाऱ्या गुन्हेगारावर फास्टॅग कोर्टात खटला चालवून त्यांनी फाशीची शिक्षा देण्यात यावी त्याचबरोबर महिला विद्यार्थी व डॉक्टरांच्या सुरक्षतेसाठी कठोर कायदे करून ते अंमलात आणण्यात यावे अशा विविध मागण्या संदर्भात मोर्चा काढण्यात आला होता मोर्चात विद्यार्थ्यांनी अन्यायाविरुद्ध संदेश देणारे विविध पोस्टर सुद्धा दर्शवले होते या ठिकाणे आम्ही शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयाचे विद्यार्थी आणि विद्यार्थिनी कलकत्ता येथे आर मेडिकल कॉलेजमध्ये झालेल्या दुर्घटनेचं आणि त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही इथे उपस्थित आहोत खरं तर ही घटना माणुसकीला काळीमा फासणारी आहे त्याच्याच निषेधार्थ आम्ही सगळे विद्यार्थी इथे जमलेलो आहोत अशी घटना उद्या उद्या उठून आपल्या महाराष्ट्रात सुद्धा होऊ शकते आपल्या महाराष्ट्रात शाहू फुले आंबेडकर आणि छत्रपती शिवरायांची शिकवण असलेला हा महाराष्ट्र याच्यात या सगळ्या गोष्टी वैला नको याची आपण काळजी घेतली पाहिजे तसंच त्या पीडितेसाठी तिला लवकर न्याय भेटावा याची आमची सगळ्यांची मागणी आहे पीडितेला न्याय मिळालाच पाहिजे आणि आमचा हा लढा पीडितेच्या पीडितेसाठी आहे पीडितेला न्याय मिळण्यासाठी आम्ही तिच्या परिवारासोबत आहोत आणि तिचा तिला न्याय मिळावा याच्यासाठीच प्रयत्नशील आहोत आ, या मोर्चासाठी आमचे सगळे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय नंदुरबारचे सगळे विद्यार्थी विद्यार्थ्यांनी आमच्या सिव्हिल हॉस्पिटलचे सगळे स्टाफ आमचे महाविद्यालयाचे महाराष्ट्र स्टेट टीचर्स मेडिकल टीचर्स असोसिएशन देन सेवांकूर भारत ए बी अखिल भारतीय विद्यार्थी परिषद रेवा फाउंडेशन परत जवळपासचे नर्सिंग कॉलेज जसं की आपलं केडी गावित नर्सिंग कॉलेज देवमोगा नर्सिंग स्कूल या सगळ्यांचे विद्यार्थीसुद्धा इकडे उपस्थित आहेत आज वैद्यकीय महाविद्यालय नंदुरबार तर्फे कलकत्ता येथे डॉक्टर महिलेवर झालेल्या घटनेच्या निषेधार्थ आज आम्ही मोर्चा काढला आहे हमारी बेटी पढ लिखकर डॉक्टर बनी लेकिन बची नाही खूप ऐकलं आम्ही मुलगी शिकली प्रगती झाली खूप ऐकलं आम्ही बेटी पढाओ बेटी बचाओ आज भारताला स्वातंत्र्य मिळून अठ्याहत्तर वर्षे झाली परंतु आज आज देखील अठ्याहत्तर वर्षानंतर देखील भारतातील स्त्री भगिनी माता स्वतंत्र नाहीये आज जी घटना कलकत्त्यात झाली आहे ती उद्या महाराष्ट्रात देखील होऊ शकते ती उद्या नंदुरबार होऊ शकते ती आमच्या सर्व भगिनींवरही होऊ शकते अशीच भावना आज इथे उपस्थित सर्व मनामध्ये आहे आज जेव्हा आम्हाला ड्युटीवर जावं लागतं जेव्हा आम्ही आमचे कर्तव्य बसावत असतो तेव्हा आम्हाला भीती वाटते की जी घटना कलकत्त्यात झाली आहे ती उद्या आमच्या सोबतही होऊ शकते या घटनेच्या निषेधार्थ आम्ही आज हा मोर्चा काढला आहे आणि आमची सर्वांची हीच मागणी आहे की आरोपींना कठोरात कठोर शिक्षा झालीच पाहिजे आरोपींना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे काल जी घटना बदलापूर येथे घडली ती अतिशय अमानवीय आहे माणुसकीला काळीमा फासणारी अशी घटना आहे या घटनेच्या निषेधार्थ आम्ही आज इथे मोर्चा काढला आहे अशा घटना या महाराष्ट्रात भारतात देशात प्रत्येक ठिकाणी घडत आहेत या घटना अ... अतिशय अमानवीय आहेत तरी देखील आपल्या मना मनात आता हे एकदम कॉमन झालं आहे सगळ्यांच्या मनात की या घटना सगळ्यांना कॉमन वाटतात अतिशय या निंदनीय अशा घटना आहेत याबद्दल महाराष्ट्र शासनाने तसेच तसेच देशातील शासनाने जे आहे ते कठोरात कठोर कथुर शिक्षा अशा आरोपींना करायला हवी आणि लवकरात लवकर फास्ट ट्रॅक कोर्टात याच्यावरती निक, या निकाल लागायला पाहिजे अशीच आमची मागणी आहे पक्षी राजपुरा गांव की हक्की पिक्की जनजाति द्वारा 108 सूखी और हरी जड़ी बूटियों को मिलाकर बनाया जाता है ये आदिवासी लोग सालों से इस तेल का इस्तेमाल करते आ रहे हैं इसलिए आज तक इन्हें बालों से जुड़ी कोई भी समस्या नहीं हुई है इस तेल से बालों का झड़ना गंजापन बालों का कमजोर होना जैसी दर्जनों समस्याएं चुटकियों में ठीक हो जाती है इतना ही नहीं ये तेल बालों को घना करता है नए बाल उगाने और बालों को लंबा करने में भी मदद करता है अभी तक लाखों लोग इस तेल का इस्तेमाल करके अपने बालों की दिक्कतों को दूर कर चुके हैं इस तेल को ऑर्डर करने के लिए आप स्क्रीन पर दिख रहे नंबर पर कॉल कर सकते हैं